Teacher.
Very good afternoon. मुलांनो, आज तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट कोणती आहे माहिती आहे का? लाकूड तोड्याची.
टीचर, तीच का जी आम्ही लहानपणी ऐकलेली?
अगदी बरोबर, तीच गोष्ट आहे, पण थोडासा बदल केलेला आहे बरं का. ऐकूयात का मग गोष्ट?
हो.
एक होता लाकूड तोड्या. आता हा लाकूड तोड्या जंगलात जायचा, लाकडं तोडायचा, बाजारात जाऊन ती लाकडं विकायचा. त्यातून काही पैसे मिळायचे, त्यावर तो त्याचं पोट भरत असे. एक दिवस रोजच्या प्रमाणे तो जंगलात गेला आणि नदीकाठच्या एका झाडाची फांदी तो तोडू लागला. पण झालं काय माहितीये का? लाकडं तोडता तोडता त्याच्या हातातली कुऱ्हाड निसटली आणि नदीच्या पाण्यामध्ये पडली. आता लाकूड तोड्या रडायला लागला, कारण कुऱ्हाडीशिवाय त्याचं काम होणं शक्यच नव्हतं. त्याचं हे रडणं ऐकून नदीच्या पाण्यातून एक वनदेवी बाहेर आली. त्या वनदेवीने त्याला विचारलं, अरे तू का रडत आहेस? लाकूड तोड्या म्हणाला की माझी कुऱ्हाड पाण्यामध्ये पडली. वनदेवी म्हटली, मी तुझी कुऱ्हाड आणून देते. वनदेवीने नदीच्या पाण्यामध्ये खाली जाऊन वनदेवीने एक कुऱ्हाड वरती आणली. कोणती होती रे ती कुऱ्हाड?
सोन्याची.
सोन्याची कुऱ्हाड होती. आता ती दाखवल्यानंतर लाकूड तोड्या म्हणाला, नाही नाही, ही कुऱ्हाड माझी नाही. वनदेवी पुन्हा पाण्यात गेली. आता दुसऱ्यांदा तिने आणली, कोणती कुऱ्हाड आणली रे?
चांदीची.
चांदीची कुऱ्हाड आणली. आता चांदीची कुऱ्हाड पाहून पण लाकूड तोड्या काय म्हणाला? नाही, ही कुऱ्हाड माझी नाही. वनदेवी पुन्हा पाण्यामध्ये गेली. आता तिने लोखंडाची कुऱ्हाड बाहेर आणली. ती कुऱ्हाड पाहून लाकूड तोड्या खूप आनंदी झाला, कारण खरोखरच ती लोखंडाची कुऱ्हाड त्याचीच होती. तुम्हाला आता यावरून गोष्टीचं नाव आठवलं का रे? आठवलं का? या गोष्टीचं नाव काय होतं?
प्रामाणिक लाकूडतोडा.
अगदी बरोबर, प्रामाणिक लाकूड तोड्या असं या गोष्टीचं नाव होतं. पण आपण आता या नवीन गोष्टीला वेगळं नाव देणार आहोत बरं का. तुम्ही सांगायचं मला ते नंतर. आता वनदेवीने काय केलं माहितीये का? तिने पुन्हा पाण्यामध्ये उडी मारली आणि सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड सुद्धा तिने बाहेर आणली. म्हणजे तिन्ही कुऱ्हाडी तिने त्या लाकूड तोड्याला दिल्या आणि ती काय म्हणाली माहितीये का? आता लक्ष देऊन ऐका की या तिन्ही कुऱ्हाडी तू घे आणि बाजारात जा, बाजारामध्ये ही कुऱ्हाड जे आहेत त्या विक विकून टाक आणि त्यातून जे काही पैसे मिळतील त्यातून तू एक नवीन कामधंदा सुरू कर, पण यापुढे झाडं मात्र तोडू नको बाबा.
मुलांनो, वनदेवी लाकूड तोड्याला झाडे तोडू नको आणि नवीन उद्योग व्यवसाय सुरू कर असे का बरं म्हणाली असेल?
सांग आर्यन.
कारण पृथ्वीवरील झाडांची, जंगलांची संख्या कमी होत आहे म्हणून.
अगदी बरोबर, खूप छान.
बरोबर.
आता पृथ्वीवरील झाडांची, जंगलांची संख्या कमी होती, बरोबर? मग या झाडांचे आपल्याला असे काय बरं उपयोग होतात?
टीचर, मी सांगू?
सांग बाळा.
झाडे आपल्याला फळे देतात, फुले देतात, सावली देतात,
ऑक्सिजन देतात.
अगदी बरोबर.
औषधी वनस्पती देतात.
जमीन जमिनीची धूप थांबवतात.
अगदी बरोबर.
अजून अजून हां.
अन्नधान्य मिळते.
अन्नधान्यही मिळते. आता पहा, झाडांचे आपल्याला हे सर्व उपयोग होतात. मग झाडे लावण्यासाठी, पृथ्वीवरील जंगलांची संख्या वाढ वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
मॅडम, मी सांगू?
सांग बाळा.
आपण प्रत्येक मुलाच्या वाढदिवसाला त्याने एक झाड लावलं पाहिजे.
अगदी बरोबर. असा संकल्प केला पाहिजे.
पण बाळांनो, तुम्हाला माहिती आहे का, आता झाडांची संख्या इतकी कमी झाली आहे की नुसतं एक झाड लावून आपल्याला काही भागणार नाहीये. आता आपल्याला तीन तरी झाडं प्रत्येकाने लावायला हवी आहेत.
तीन झाडे.
तीन झाडं लावून त्यांची काळजी घेणं हे आपलं आता प्रत्येकाचं कर्तव्यच आहे असं समजा. मग लावूयात का आपण आता झाडं?
हो.
बरं, आता गोष्टीचं नाव काही आठवलंय का? नवीन गोष्टीचं नाव काय देऊ शकतो आपण?
टीचर, मी सांगू? वृक्षवल्ली आम्हा सोयरी, बदललेला लाकूड तोड्या, झाडे आपले
वा, छान.
अगदी छान.
सोबती.
अरे वा,
झाडे जगवा, झाडे वाढवा.
छान.
लाकूड तोडा बनला वृक्षप्रेमी.
खूप छान
किती छान.
चला चला करू वृक्ष संवर्धन.
प्रयत्न.
हां.
शहाणा लाकूड तोडा.
लाकूड तोड्या लावणार झाड.
अरे वा.
वा, बघा, एकाच गोष्टीला किती सारी नावं, किती सारे शीर्षक आपल्याला मिळाले. खूप छान बाळांनो, शाबास.
मुलांनो, आपण एक स्पर्धा घ्यायची का?
हो.
तुम्ही सर्वांनी पर्यावरणावर आधारित घोषवाक्य तयार करून आणायचे आहे. बॅनर माहिती आहे ना तुम्हाला? आणि आपल्या प्रशालेच्या दर्शनी फलकावर आपण ती घोषवाक्य लावूयात.
हो.
आणणार ना सर्वजण घोषवाक्य तयार करून?
हो.
खूप छान.